तर बघा काय माहिती आहे. शिक्षक अभियोग्यता चाचणीसाठी 2.25 लाख अर्ज. राज्यातील शिक्षक भरतीसाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे 3 वर्षाच्या. तर बघा काय बातमी आहे. शिक्षक अभियोग्यता चाचणीसाठी 2.25 लाख अर्ज. राज्यातील शिक्षक भरतीसाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे 3 वर्षाच्या खंडानंतर अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी घेतली जाणार आहे. या चाचणीसाठी राज्यभरातील 2,36,591 उमेदवारांची नोंदणी केली आहे. त्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अनुदानित शाळातील शिक्षक भरती पवित्र प्रणालीमार्फत केली जाते. त्यासाठी अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी घेण्यात येते. ही चाचणी संगणकीय पद्धतीने घेण्याचं नियोजन परीक्षा परिषदेने केलं आहे. तर चाचणीचे अर्ज भरण्यासाठी परीक्षा परिषदेने आधी 26 एप्रिल ते 10 मेपर्यंतची मुदत दिली होती. त्यानंतर 14 मेपर्यंत वाढवण्यात आली. परीक्षा परिषदेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी दिलेल्या माहितीनुसार दिलेल्या मुदतीमध्ये 2,36,591 उमेदवारांनी नोंदणी केली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.